कसलं साधं चावलं का कसलं आम्हालाच काय माहित नाही. आम्ही घरी आलो तर बघतोय धरलेलं त्याला.
लय अवस्था बेकार झाली आज. हा, मग एवढं शेडमध्ये पाणी सुद्धा ना, लय जास्त पाणी, कारण पाऊसच भरपूर झाला. काय शेडची हालत झाली बघा, बकऱ्यांची पण काय हालत झाली. Bye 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 bye, काय झाली परिस्थिती बघा. कारण पाऊस शेडला सुद्धा ऐका नाही, एवढा पाऊस भरपूर झाला. लय काय नाही झाली, लय नाही ना. हा, हे काय बारीक नाही झाली का? पाणी बघा आतमध्ये. भरपूर पाऊस झाला.
बिराडात पण पाणी आलं असतं ना.
हा, बिराडात पण पाणी गेलं असतं. ते आता मदत केली उगा ते रात्रीचे म्हणून, नाही तर बघा पाण्याची हालत काय.
आता जी काय काय बकरीवाली गेली चालत रस्त्याने, त्यांचं कसं काय?
त्यांची पण लय हालत झाली. काय ते का कंपनी बसलाय वाडा कुरकुंभ रोडला चाललाय, लय हालत झाली. त्यात काहीतरी पाहुणा कोणतरी लय आजारी होता बारामतीला, ती बघायला फोन केली यार. बकऱ्यांची काय त्यांची अवस्था, बकऱ्या मागं लय हालत बेकार आहे. एवढं सहन करणं एवढं सोपं आहे काही? हा, पण काय झालं आता, आज्या पंजा सवय लागली वळण तिथं, म्हणून बकरी पण फिरवावं लागतात. एका जागेवर चारा राहिला नाही, असं पण आहे ना, कोण चरून पण देत नाही. लय वनवास हो, लय वनवास, खरं का, लय वनवास. हे काय आता मासा जरी चाललंय काम, काय धनगराचा हळद चालली, काय धनगराची बेकार चालली बघा. ते धनगर बांधवाचं लय अवस्था बेकार झाली. पाहुणं, अहो हे काय चाललंय या? लय अवघड चालली परिस्थिती. सरकारांनी काहीतरी मदत करावा, कारण हे मेंढपाळ आहे, रानमाळ फिरतात या, त्यांना आणि काय फॉरेस्ट बिरिस्ट असलं तर बकऱ्याला चारायला जरा द्या, कारण जागा चारायला राहिलेली नाही. तर मेंढपाळा बांधासाठी कुठं फॉरेस्ट जर असतील तर बकऱ्यांना सरकारने माझं म्हणणं सोडून द्यावं आणि मोक्या जनावराला चरून या. आणि आम्ही पण या असं फिरायचो नाही घरा, कुठंतरी एका ठिकाणी राहावं आम्ही. हा, लय वनवास चाललंय आमचं. हे बघा काय आहे, लय हो हल्लय हल्ले. आता ह्यात मध्ये संध्याकाळी बकरी घालायची, आज तर काय लय घाण झाली, पाणी झालं, त्यामुळं मी बाहेर काढतोय पाणी. पावसाने काय झालंय, लय तुम्ही कुल चालवलाय दौंड तालुक्यात. मासाधाऱ्यागत चाललंय या मासाधारी पण आता मी मासाधाऱ्यात झालो या.
पाहुणं, या बाई, मदत करा या. माझी पाहुणे, या बाई, या. अहो काय अवस्था चालली या, या थोडीशी मदत करा या, या या राव या, काहीतरी करा माझ्यासाठी. काय आता लय बेकारी झाली, काय सरकारने मदत केली तर लय बरं होईल होय. सरकार काहीतरी करा आमच्यासाठी. कसं पाणी ते तसं पाणी निघणारच नाही.
लयच खराबी झाली,
हा
लय खराबी झाली. पाणी आलं कुठून, इकडून आलं का बाजूने?
ठीक आहे, येतो या आता येते की काय? 40 आणि 40
तर मित्रांनो आता पावसाने रात्रभर लय वाईट अवस्था केली आहे, त्याच्यामुळं <clears throat> सगळं पाणी शिरलंय. तुम्हाला आता दाखवलंच मी. त्याला काहीतरी बंदोबस्त करावा लागेल, कारण बकऱ्यांची लय अवस्था वाईट होती. <clears throat> तर म्हणलं जाऊन एक जाळी घेऊन यावं नेट, किंवा काहीतरी कागद किंवा नेट आणा, म्हणजे नाही का पाऊस जरी असा तिरका आला तरी जास्त आतमध्ये जाणार नाही. जी ग्रीन कलरची नेट असते ना <clears throat> ती नेट लावली असती. कसं आहे त्यांचं बकऱ्यांचं पण हाल नाही झालं पाहिजे ना आपल्या समोर. ते व्यवस्थित असेल तर आपण व्यवस्थित आहे. <clears throat> Shade होता आतापर्यंत, एवढं पाणी नव्हतं गेलं आतमध्ये, पण आता काय झालं, पाऊस जरा रात्री जास्त झाला ना, एवढा प्रमाणाच्या बाहेर होता पाऊस की बिराडात पण पाणी शिरलं असतं आमच्या. <clears throat> त्याच्यामुळं म्हणलं ताडपत्री घेऊन यावं किंवा नेट आणावं आणि बांधून टाकावं ते ग्रीन कलरची.
आडग्यात आलो बाबा
तर मित्रांनो हे बघा, मी पण किती गाराटलो आता, एवढा गाराटलो याच्यामध्ये, तरी आता असा गुंडाळून मी जाणार आहे, कारण माझ्याकडे आता पर्याय नाही.
किती इकडे
आता ह्या पावसाला मला लढा द्यायलाच लागणार आहे, त्यामुळे असं चाललंय नेट घ्यायला. आता गारटत गारटत जावं लागणार आता मला.
अरे चल दे.
तर आता ताडपत्री घ्यायला आलो, ते जे सगळं पाणी शिरतंय आतमध्ये त्याच्यासाठी म्हणलं ताडपत्री नाही हिरवी नेट घेऊन जावं. आपण आलो आता दुकानात होतो, तर इथं कोण नाही अजून, कुठेतरी गेल्यात बाहेर, येतो म्हणले पाऊस झाला. कारण घेऊन जाणं जरुरी आहे आजच्या आज, कारण आज सोमवार आहे, मला कामावर जायचंय संध्याकाळी, तर ते करून गेलेलं परवडेल ना, नाही तर लय वाईट अवस्था होईल. हो काका, एवढ्या एवढ्या
काय आता हे पावसामुळे जरा नीट आणली हा. ही शेड लाडवी लावायची हा, कारण लईच बकऱ्या जाईना चालली हा. आणि पाणी लईच आतमध्ये जायला लागलं.
हो, आता हे नेट आणली हा. काय करतात हे? काय एवढी लांब आणली आता? काय हे खर्चाय पैसे नाही तर आता हे घालावलं.
रुंदी पण चांगली मोठी.
परिस्थिती तर लय अवघड आहे, काय सांगायचे. बकरीसाठी काय करायला लागते, मुक्या जनावर आता भिजायला लागली. लय परिस्थिती अवघड आहे. काय झाली परिस्थिती बघ, लय अवघड आहे. हा काय सारं भिजलं, कपडे सुद्धा नाही राहिली, केवढी दैना झाली. काय सांगायचं, लय हालत चालली या. ये ये इकडे असा यावं लागा जरा जरा हे मदत कर लागा. काय आहे? काय अवस्था चालली या? I I I I I. काय पोर वर चढवले, काय चालली जरा लय हालचाल आली ते. इकडे या आता खाली. हा हा जेसीबी नाही जमलं असतं की. हा का पाणी इकडं आमच्या बाला.
हे बघा मित्रांनो, जे मगाशी आणलेली नेट होती पूर्णपणे साईडने देऊन टाकली. नेटनी पण पाव एवढं लागत नाही, कारण जास्त पाऊस म्हणजे आतमध्ये फटकार जाते साईडने येणार, ते प्रमाण कमी होईल नेटने यांचं. दोन साईडला लावली. कागद एवढा मोठा कागद आणून आहे ना, कागद वाऱ्यामुळं हवा निघली नसती बाहेर कागदातून, तर एकदम परफेक्ट झालेलं आहे आता काम.
नमस्कार मित्रांनो, मी आता जेवाय बसलो या. तर आता ती करड राजा बाजा तोंडा बघतो ती,
त्यांना वाटतं आम्हाला कवा चारतोय.
आणि आम्ही गावा बाहेर निघतो या. चार त्यांना बकर आता काय बरं का, त्यांना घास घास, कारण लय बारक्या पोरागत त्यांचं पण जीवन आहे.
हे पोरच आहेत जणू का. हे नाही खात बराबर भाकर.
आम्ही तिकडे साखरपुड्याला गेलो तेव्हा कुत्र्याने मांदळ धरलं. ते आम्ही दोन्ही इंजेक्शन बी केली त्याला आणि आता भंडार टाकतोय. भंडाराचा बी चांगला गुण असतो. इंजेक्शन मारल्यावर कार खांबलाय लय, म्हणजे लय धरलाय त्याला, लय धरलाय. आम्ही त्याला दवा करतोय, औषध ओततोय किडीचं. आता वाय फरक झालाय, नाही तर बिराडा बी आमच्या जवळ बी येत नव्हता देव. आता 2 दिवस झालं घरी येतोय. लय बुखायला जोरात होता बरं. त्याची कुत्र्याने की दायना दायना करून टाकली. चांगला लय तोडला ना, लय तोडला त्याला. लगेच डॉक्टर कोण आम्ही इंजेक्शन दिली तेव्हा त्याला काय झालं नाही.